स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आपल्या वांगी प्लॉटमध्ये हजर आहोत आणि वांगी प्लॉटचं महत्त्वाचं म्हणजे की फुटवे, फुटव्यांची संख्या जे पाहिजे ते भरपूर प्रमाणात आहे. कारण की फुटवे जर जास्त असेल तर आपल्याला फळफांद्या आणि उत्पन्नातसुद्धा वाढ होणार आहे. कारण की प्रत्येक झाडाला फुटवे असेल तरच आपलं उत्पन्न वाढतो. आणि आपल्या प्लॉटला फुटव्यांची संख्या जर बघायचं म्हटलं तर भरपूर प्रमाणात आहे. आणि मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून live तुम्हाला दाखवणार आहे फुटव्यांची संख्या. तर बघा या ठिकाणी बघा, हे झाडाला जमिनीपासून, ठीक आहे, हे बघा एक इकडून आहे पाठीमागं, हे एक दोन तीन चार पाच सहा, तिकून एक सात, हे बघा आठ, इकडे एक नऊ, आणि कड्यासुद्धा छोट्या छोट्या लागलेल्या आहे. ठीक आहे, सांगायचं तात्पर्य एकच की आता हे झाड छोटंसं आहे, ठीक आहे, पण छोटंसं असताना याला फुटव्यांची संख्या म्हणजे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण की फुटव्यांची संख्या म्हणजे हे जर फुटवे वाढले तर आपल्या फळफांद्या वाढेल, ठीक आहे, फळफांद्या वाढल्या तर आपल्या फुलकडी वाढेल, फुलकडी जर वाढली तर आपल्याला वांग्याचं उत्पन्न सहजच जास्त येणार आहे. त्यासाठी आपल्याला झाड हे घेरेदार होणार आहे आणि भरगच असं फुटव्यांच्या यानं भरघोस असं घेरदार होणार आहे. त्यासाठी आपल्याला फुटवेसुद्धा झाडाला असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर हे एकच झाड नाही तर असे बरेच म्हणजे प्रत्येकच झाडाला असे फुटवे असल्यासारखं आहे. आहे म्हणजे असं बुडातूनच चांगल्या प्रकारे फुटवे आलेले आहे. त्याच्यामुळे महत्त्वाचं असं आहे की कुठले झाड असो, ते कुठलेही पीक असो, येवन ते वांगी साहेब म्हणून असं नाही, बाकी कुठलेही पीक असो, त्याला फुटवे असणं गरज आवश्यक आहे. फुटवे असेल तरच उत्पन्नात सुद्धा वाढ होते. आता या ठिकाणी बघा, बघा फुटव्यांची संख्या बुडातून, हे जे काही फुटवे आहे म्हणजे ह्या फांद्या झाल्या, ठीक आहे. आता हे मेन ब्रँचिंग आहे, पण याला हे जे काही उपफांद्या आल्या हे फुटवे, ह्या फुटव्यातून आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पन्नाचं जे काही उत्पन्न वाढणार आहे, हे जे काही फुटवे येणार आहे या फुटव्याच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या फुलकड्या, ठीक आहे, तर झाड आणि घेरेदार होणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी हे अशा फुटवे असणं खूप गरजेचं आहे. आणि आपलं जे काही नियोजन आहे त्या नियोजनाच्या माध्यमातून आपल्याला कमीत खर्चात, म्हणजे आपण खर्च अजिबात जास्त केला नाही, जे तुम्हाला व्हिडिओ टाकले यूट्यूबला आपण आतापर्यंत तेच व्हिडिओ आणि तेच नियोजन. महत्त्वाचं झाड निरोगी असलं तरच सर्व गोष्टी होतात. ठीक आहे, तर बघा फुटवे आहे, हे बघा फुटवे आहे. म्हणजे सांगायचं म्हणजे नुसतं निव्वळ बा सांगायचं अशातला भाग नाही, तर जे रिअल आहे ते सांगितलं पाहिजे आणि जे आपल्याला उत्पन्न रिअल घ्यायचं आहे त्या पद्धतीनंच नियोजन झालं पाहिजे. महत्त्वाचं काय आहे की झाड निरोगी असणं आवश्यक आहे. आता हे झाड पूर्णतः निरोगी आहे म्हणजे याला आपण कुठलंही अतिरिक्त खर्च किंवा काही केलं नाही, झाडाला जे आवश्यक आहे त्या पद्धतीनंच आपण नियोजन केलं आहे. आता याला आपण निरोगी ठेवलं, फक्त काय केलं आपण याला निरोगी ठेवलं, याच्यावर कुठला रोग येऊ दिला नाही आणि रोग येत नाही. आपण रोग आल्यावरच याला ट्रीटमेंट करण्यापेक्षा रोग येण्याआधी याला रोग ओळखला पाहिजे आपण. कुठले पीक असो ते, की सुरुवातीला अवस्थेला कुठल्या रोगाचा याला प्रादुर्भाव होऊ शकतो, त्याच्यानंतर फुलकडी अवस्थेमध्ये कुठला प्रादुर्भाव होऊ शकतो, फळ लागल्यावर कुठला प्रादुर्भाव होऊ शकतो, याच्यावरून आपल्या लक्षात येते की स्टेप बाय स्टेप कुठल्या पिकाला रोग येत असतो, त्या स्टेप बाय स्टेपच त्याच्यावर इलाज झाला पाहिजे, म्हणजेच आपलं झाड निरोगी राहील. आता आपण सुरुवातीला समजा फळ समजा फळअळीचा जर फवारा मारला तर हे झाड डिस्टॉप होणार, कारण की फळअळी आहेच नाही याच्यावर. त्याच्यामुळे सुरुवातीला जे काही आहे कुठलंही पीक असो त्याला थ्रिप्स म्हणा किंवा नागअळी बारीक इतर कीटांचाच प्रादुर्भाव राहत असतो, त्या हिशोबानंच प्रत्येक झाडाला त्या पद्धतीनं नियोजन करणं गरजेचं असते. आता तो अभ्यास आहे हा पूर्णतः, कारण की प्रत्येक पिकावर वेगवेगळ्या प्रकारचा रोग असतो. मिरची असो, टमाटर असो, गवार असो, कापूस असो, सोयाबीन असो, हरभरा असो, इतर पीक आहे. तसेच भाजीपाला वर्गीयमध्ये फुलगोबी, पत्तागोबी आहे, भेंडी आहे समजा, ठीक आहे, तर बरबटी वगैरे ह्या सर्वच पिकाचा वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचा वेगवेगळ्या कालावधीमध्ये म्हणजे प्रत्येक स्टेप बाय स्टेपमध्ये प्रत्येक रोगाचं वेगवेगळं शेड्यूल असते, ठीक आहे. कारण की आता वांगीचं म्हटलं तर वांगीमध्ये सुद्धा रोग येतात, असं आहे नाही किंवा रोग येतातच नाही, पूर्णतः निरोगी राहील, पण ते निरोगी ठेवण्याचं काम आपल्याला करावं लागेल. निरोगी राहील कशा पद्धतीनं, कारण की विनाकारण रोग तर येणार नाही, रोग हे आलं तर येईलच, परंतु त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनं सांगायचं एकच आहे की झाड निरोगी ठेवणं गरजेचं आहे. आता ते निरोगी ठेवायचं कसं ते आपल्या हाती आहे. तर अशा पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर निश्चितच झाड निरोगी राहिलं तर फळफांद्या आणि झाड चांगलं घेरेदार होऊन आपल्याला भरघोस असं उत्पन्नसुद्धा झाड देऊ शकतो. तर एक लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं की झाड <clears throat> जर निरोगी आणि व्यवस्थित राहिलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पन्न होऊ शकते. तर एकंदरीत ही एक छोटीशी माहिती आपण सांगण्याचा प्रयत्न केला. आपण पूर्णतः माहितीसुद्धा कोणाला अडचण असली तर त्या पद्धतीनं आपण प्लॉटनुसार काय अवस्था आहे, कुठला रोग आहे, त्या संबंधित रोगाविषयीसुद्धा आपण माहिती देऊ शकतो. परंतु आपल्या जे काही प्लॉट आहे त्या प्लॉटनुसार आपण आजच्या कंडिशनला आपला जसा हा प्लॉट आहे त्या प्लॉटनुसार आपण माहिती देण्याचा एक प्रयत्न केला. आपलं आपण जे काही माहिती देतो ते आपल्याच प्लॉटवरून देतो, आपण जे पीक घेतो त्याच पिकावरून माहिती देतो. असं नाही की बा नुसतं माहिती द्यायची आहे म्हणूनच माहिती देतो अशातला भाग नाही. आपण जे पिकवतो, जे स्टेटमेंट करतो, ज्या पद्धतीने नियोजन करतो तेच तुम्हाला आपण सांगतो. तर एक छोटीशी माहिती होती. तर व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.